आलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
हा. अ, पूर्ण समाज बांधव अ, पहिल्यांदाच एक ऐतिहासिक रुपया जे आहे स्वतःच्या खर्चानं स्वतःची भाजी भाकरी घेऊन, कोणी यामध्ये स्पॉन्सर नाही किंवा कोणी नाही, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जवळपास तीन ते चार लाख लोक आज नांदेडमध्ये जमलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या सिटीमध्ये जे आहेत, डिस्ट्रिक्टमध्ये तहसील ऑफिस असेल त्या ठिकाणी जमा होत आहेत आणि निवेदन देत आहेत. ही पहिली प्रक्रिया आहे सध्या. आणि फक्त बंजारा बांधवांचं आंदोलन फक्त महाराष्ट्रातच नसून बाकी पण राज्यामध्ये जे आहे की त्यांना त्या अ, अ, राज्यामधून एस सी मध्ये असो, एस टी मध्ये असो, त्याच्यामध्ये कमी करावे यासाठी सुद्धा त्या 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 राज्यामध्ये एस टी मध्ये अ, कमी करावे म्हणून तेलंगणामध्ये मागणी चालू आहे. त्याच्यानंतर एस सी मधून अ, बंजारा समाजाला काढावे म्हणून कर्नाटकामध्ये अ, मोठं आंदोलन अ, तिथं सुद्धा सुरू आहे. त्यामुळे नांदेडमध्ये पूर्ण महाराष्ट्रातलेच नसेल तर देशातील वेगवेगळ्या राज्यातील सर्व सुद्धा नेते मंडळी, सर्व सामाजिक अ, हे आले होते. मी आता मी सध्या फिल्म इंडस्ट्री चा प्रोड्युसर आणि डायरेक्टर आहे. माझा the Maharashtra files म्हणून मराठी इंडस्ट्रीचा सर्वात मोठा चित्रपट आता लवकरच प्रदर्शित होत आहे, जवळपास अ, डिस- डिसेंबर किंवा जानेवारीला होईल. आणि त्याच्या अ, मध्ये आमचे सुद्धा जेवढे कलाकार आहेत, जे आर्टिस्ट आहेत, ते सुद्धा पार्टिसिपेट झालेले होते. आज माझ्याकडे अ, म- या तेल अ, या नांदेडमध्ये मोर्चासाठी तेलंगणाची one of the topmost singer, she is from the Banjara community, Rohini Banoth म्हणून, तिनं सुद्धा आलेली होती. आणि आमचं जे गाणं जे होतं, ज- चाल भळा भिया लदणी ले जा मारे, आज कानेम केरी हवा राज गोरभाई रोला मारे, हे गाणं एवढं आज या आंदोलनामध्ये अ, अ, चालते आणि ते तंतोतंत या सिच्युएशनला जुळते. चाल दिल्ली जामा हसाब मागला मारे, आज कानेम केरी हवा राज गोरभाई रोला मारे. म्हणून अशा पद्धतीचं आम्ही अ, काही वर्षापूर्वी केलं होतं, पण आज अचानक पूर्ण आंदोलनामध्ये एकच गाणं वाजते. त्यामुळे मला डॉक्टर बी डी चव्हाण साहेबांनी आणि इथल्या अ, म, कृती समितीच्या सर्व सदस्यांनी जे आहे अ, म- मला बो- सांगितले होते की आपण यावे. त्यामुळे पुढची भूमिका अशी आहे की नांदेड अ, तर आता हे आहे, त्याच्यानंतर विभागीय जो मेळावा आहे आता सोळा ऑक्टोबरला जे आहे औरंगाबादला आहे, संभाजीनगरला, तर त्यामुळे <clears throat> तिथं सुद्धा अ, म- मोठा मोर्चा होणार आहे.
पुढची भूमिका काय आहे?
त्यानंतर विभागीय झालं, त्यानंतर मुंबईमध्ये माझ्या मते दिवाळीच्या आसपासमध्ये एक मोठा मोर्चा होईल आणि सर्व समाज बांधवाची अशी इच्छा आहे की दिवाळी जी आहे मुंबईतच साजरी करू, असं असं सर्वांचं आहे. त्यानंतर जरी नाही आम्हाला काही न्याय भेटला तर आम्ही मग दिल्ली आहे, कारण हा निवाडा जो आहे, हा न्याय शेवटी जो आहे की दिल्लीला होणार आहे आणि आम्ही आदिवासी होतोच, आदिवासी आहेत आणि आदिवासीचा आमचा हक्क आहे. त्यामुळे आम्हाला ते मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणारे नाही आहेत. आता आजपर्यंत खूप संघर्ष केलेला आहे. आज आज एक शोकांतिका म्हणजे महाराष्ट्राची अशी आहे की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेव्हापासून भारत स्वातंत्र्य झालेला आहे, एकही सुद्धा I S officer, I P S officer जो आहे सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये जो आहे की गेलेला नव्हता. दोन हजार आठ मध्ये पहिल्यांदा संदीप राठोड त्रिपुरा कॅडरचे I S officer आहेत आणि अमित राठोड जे कलकत्त्याला डी I G आहेत आता वेस्ट बंगाल कॅडरचे, त्या दोन हजार आठ मध्ये म्हणजे आज आपण बघा आम्हाला साठ वर्ष लागले ते पण आम्ही मेरिटवर आम्ही तिथं गेलेले आहोत. तर हा समाज जर बंजारा समाज जर आदिवासीमध्ये असला असता तर आज तेलंगणामध्ये जवळपास आमचे शंभरच्या वर I S, I P S, I R S आणि व्हेरियस सेंट्रल सर्व्हिसेस मध्ये ऑफिसर्स आहेत. आज जे आहे की आम्ही नाही आहेत, आम्ही तिथं रिझर्वेशन मध्ये कमी पडतोय आहे आणि तो आमचा हक्क आहे. मूळ मूळ हैदराबाद गॅजेट जो आहे, हैदराबाद गॅजेट तिथं त्यांना लागू आहे, तोच हैदराबाद गॅजेट आता महाराष्ट्रामध्ये लागू झालेला आहे. त्यामुळे आमची सुद्धा मागणी आहे की आता आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने शिफारस करून सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलं पाहिजे आणि तिथं सुद्धा राज्य दोन्ही ठिकाणी भाजपचंच असल्यामुळे भाजपच्या श्रेष्ठीने जरी ठरवलं तर हे काम मार्गी लागू शकते आणि बंजारा समाजाला न्याय भेटू शकतो.